जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून. मित्रांनो, शिंदे सेनेला लागली अखेर घरघर. भाजपने देखील केला करेक्ट कार्यक्रम. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अतिशय मोठ्या नेत्यांची प्रचंड घरवापसी. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. देशाच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या युतीने अखेर मोठा उलटफेर पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्यामुळे शिंदे गटाचा संपूर्ण उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आता दिसू लागलंय. नेमकी काय आहे बातमी, बघूया सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी महत्वाची बातमी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड स्वरूपामध्ये वेगवेगळ्या चर्चा घडून येत आहेत. त्या चर्चा घडत असताना राज्याचं राजकारण वेगळ्या वळणावरती जाऊन बसलंय. यावेळी शिंदे सेनेला एकच महाराष्ट्रामध्ये सपोर्ट होता, तो म्हणजे राज ठाकरे यांचा. परंतु आता मात्र सर्वच्या सर्व संपण्याच्या मार्गावरती आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोन्ही युत्या जर झाल्या तर मात्र शिंदे सेनेला घरघर लागणार हे जवळपास निश्चित आहे. काही नेत्यांनी आता पासूनच राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याच्या सध्या खूप मोठ्या वावड्या उडवल्या होत्या, परंतु आता मात्र खरं ठरत आहे. काही नेते उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या संपर्कात येऊन ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता आमचा ओढा आहे असं सरळ सरळ बोलू लागले आहेत. नेमके कोण आहेत नेते, याचाच आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये घेणार आहोत आढावा. मित्रांनो, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती फक्त मराठी माणसांनाच आवडली नाही, तर शिंदे गटातील आणि भाजपातील बहुतांश लोकांना या युतीची भुरळ लागल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे. कारण की ठाकरे ब्रँड म्हटलं की ठाकरे ब्रँड महाराष्ट्राचा सर्वात आवडता ब्रँड आहे आणि हा ब्रँड एकत्र झाला, यांची मतदानाची टक्केवारी एकत्र झाली तर दुसऱ्या कोणाचीही ठाकरेंना गरज भासणार नाही, हे आमदारांना, मंत्र्यांना देखील अगोदरच माहीत होते. परंतु राज ठाकरे विधानसभेला, लोकसभेला महायुतीसोबत असल्या कारणाने शिंदे सेनेला आणि भाजपला अतिशय सोप्या निवडणुका गेल्या होत्या. आता मात्र राज ठाकरेंचं दूर जाणं, आगामी काळामध्ये शिंदे गटाची घरघर सुरू झाल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये आता स्पष्टपणे दिसू लागले, जाणू लागलंय. भाजपाला देखील याच प्रकारचं राजकारण हवे होतं, कारण की भाजपाला महाराष्ट्रात स्वबळावरती यायचं असताना शिंदेंना बाजूला सारण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. याच कारणास्तव सध्या भाजप देखील शिंदेंना डावलण्याचा प्रयत्न करत होती. इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांना देखील भुरळ घातल्याचं चित्र आहे.
निष्ठावान भाजपचे नेते दूरच फेकले गेले असून बाहेरच्या आलेल्या नेत्यांना तुम्ही पदं वाटता, तुम्ही खैरात वाटता, परंतु निष्ठावान चेहऱ्यांना काय, असा सवाल भाजपच्या बैठकीमध्ये काही नेत्यांनी केल्याचं समजतंय. या सगळ्या घडामोडी सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सगळं राजकारण स्थिर नाहीये. पडद्याच्या पाठीमागे महायुतीमध्ये खूप मोठ्या खळबळजनक हालचाली सुरू असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होऊ लागलंय. इकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची आज मुंबईत महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी प्रचंड मोठी सभा आहे. ही सभा होत असताना सभेनंतर मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे अतिशय मोठं इन्कमिंग घरवापसी होणार असल्याचं बोललं जात आहे. याला अनुसरून कोणकोणते नेते आता प्रवेश करणार हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न उरलेला आहे. यामध्ये माजी आमदार असणार की आजी आमदार असणार की मंत्री असणार हे देखील आगामी काही तासातच स्पष्ट होईल. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीने शिंदेगटात मात्र अतिशय प्रचंड संताप आणि खळबळ उडाल्याचंही चित्र आहे. महाराष्ट्राच्या मनातील, मराठी माणसाच्या मनातील युती होत असल्या कारणाने आगामी सगळ्या निवडणुका मराठी माणसाच्या तत्वावरतीच निवडणूक लढवली जाईल असं ठाकरेंनी स्पष्ट केलंय. यामुळे शिंदेंना मतं कुठली मिळतील, शिंदेच्या आमदारांनी आता कुठे जायचं, भाजपकडे की ठाकरेंकडे, हा त्यांच्याकडे पर्याय उरलेला नाहीये. भाजपला तर गुजराती, मारवाडी ही मतं पडतील, परंतु शिंदे गटाचा जो मतांचा जो टक्केवारीचा गट्टा होता तो संपूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या बाजूने फिरल्यामुळे यांना मुंबई महापालिकेत 10च्या आसपास नगरसेवक मिळतील की त्यापासून कमी मिळतील हा देखील मोठा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. याच गोष्टी घडामोडी करत असताना अनेक नगरसेवकांनी देखील आता आपण इकडे येऊन चुकलो आहोत, आपण या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सोबत राहणं बरोबर होतं, उचित होतं असं काही नगरसेवकांना आता वाटू लागलंय. परंतु आता वेळ गेलेली आहे. आता ठाकरेंच्या आणि मनसैनिकांच्या निष्ठावान चेहऱ्यांनाच मुंबई महानगरपालिकेसह देशामध्ये संधी मिळेल असं ठाकरेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता निष्ठावानच नगरसेवक होतील, आमदार होतील. मित्रांनो, या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.